तो टाकून दे दुकानदार मी बोलतो रेल्वे.
गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात तुम्ही? Welcome back to my YouTube channel. तर Rupali Naik vlogsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर मंडळी तुम्ही आजचं वातावरण बघू शकता, कारण काल आमच्याकडे रात्री दोन वाजल्यापासून सकाळी सात वाजेपर्यंत गडगडान असो पाऊस पडत होतो, भरपूर असो. सो तुमच्याकडे पण पडलो काय नाही तर कमेंट करून नक्की सांगा. लय मा तुका लाल ड्रेस घालता लावून हो. त्याला गो मी एका सांगलेलं या लाल ड्रेस घालता लावून धर ह्या पुढे ठेव.
ते बस टू साईड कामा बसते मी.
बस हा बस
चल.
चल. मारीत तुका धरून नको मारू हा, थांब जा. ते ते का हात लावून नका हे का लाय मारीत बिरीत.
कोणा मारतीत ते धरण आणि मी लाल कलर घातला.
लाल कलर घातलं त्याला वरान. परत जा परत जा परत जा. होय ठिकाणी लागले.
त्याच्यानंतर येथे वेगवेगळे कार्यक्रम ठेवण्यात आले आहे, ते तुम्ही ब- बोर्डावर बघू शकताय. त्याच्यानंतर आम्ही प्रवेश केला. ही जी तुम्ही बघू शकताय स्वामी समर्थांची मूर्ती, ती कृष्णशील दगडाची केलेली आहे. आणि ह्या मंदिराचे बांधकाम अवघ्या तीन महिन्यात करण्यात आलेले आहे, जे की तुम्ही हा मठ बघू शकताय. या मठाची स्थापना बावीस फेब्रुवारी दोन हजार आठ साली करण्यात आली आणि दोन हजार पंचवीस मध्ये याची पुनर्बांधणी करण्यात आली, जी की तीन महिन्यात ही पूर्ण झाली. त्याच्यानंतर इथे उत्कृष्ट अशी महिला रांगोळी काढत होती, त्याची सुद्धा मी सुंदर अशी क्लिप घेतलेली होती. तर हा आहे मठाचा मुख्य प्रवेशद्वार.
तर इकडच्या साईडला गोठा आहे, हवा इकडे गोठा. काय नाही सांगता.
तो टाकून दे दुकानदार मी बोलतो रेल्वे.
तर मंडळी ह्या गोठ्याच्या बाजूकच गणेश मंदिर आणि इकडे मारुती मंदिर असा. तर मी तुम्हाला गणेश मंदिर दाखवते आज जाऊन.
तर ह्या मंदिरामध्ये प्रवेश करताच एकदम भक्तिमय असं वाटतं आणि हे गणपती बाप्पाची मूर्ती असल्यामुळे तर खूपच छान वाटतं. आणि हे अष्टविनायक मंदिर आहे.
तर मंडळी, तुम्ही जवळून मूर्ती सुद्धा पाहू शकताय. त्याच्यानंतर बाजूलाच तर बाजूला शंकराची मूर्ती देखील आहे, जी की तुम्ही बघू शकता आणि ही पण मी तुम्हाला जवळून देखील दाखवते. तर उत्कृष्ट अशी मूर्ती बनवण्यात आलेली आहे आणि त्याच्या बाजूलाच लागून मारुती मंदिर आहे, जे की तुम्ही बघू शकता.
तर हे मारुती मंदिर बघा, इकडे चित्रीकरण पण किती छान असं केलेलं आहे.
तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.